नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
RTE प्रवेश प्रक्रियेची महत्त्वाची अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. माननीय हायकोर्टाने जे काही आदेश दिलेले होते त्यानंतर RTE प्रवेश प्रक्रिया ही थांबवण्यात आलेली होती आणि परत एकदा गरीब विद्यार्थ्यांना चांगल्या खाजगी शाळेत प्रवेश मिळण्याचा मार्ग हा हायकोर्टाने मोकळा करून दिलेला होता. यानंतर आता सरकारने कोणत्या प्रकारची कारवाई केलेली आहे आणि RTE प्रवेश ची नेमकी सद्यस्थिती काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर चला हा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रियेतील शाळा ह्या आता परत एकदा खाजगी शाळांची नोंदणी करण्यात आलेली आहे आणि आता किती शाळांमध्ये ज्या खाजगी शाळा आहेत तेथे विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे त्याचीही माहिती आपण समजून घेणार आहोत. शिक्षण विभागाने शिक्षण हक्क कायद्यात म्हणजेच RTE मध्ये केलेल्या बदलास मुंबई उच्च न्यायालयाने अंतरिम स्थगिती दिल्यानंतर शिक्षण विभागाने RTE ची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया थांबवली होती. ती प्रवेश प्रक्रिया लवकरच पूर्ववत केली जाणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. शिक्षण विभागाकडनं अजूनही तारीख जाहीर करण्यात आलेली नसून ती प्रवेश प्रक्रिया आहे ती कधी सुरू होईल याची नेमकी तारीख अजूनही शिक्षण विभागाने यांनी जाहीर केलेली नाहीये. पण त्यांनी RTEचे जे काही संकेतस्थळ आहे त्यावरती जिल्हानिहाय सुधारित शाळांची संख्या आणि प्रवेश क्षमतेनुसार शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया ही विद्यार्थ्यांना प्रवेश हा दिला जाणार आहे. राज्यातील एकूण 9138 खाजगी शाळांमधील 1,02,434 जागावर प्रवेश प्रक्रिया ही आता राबवली जाणार असल्याचे स्पष्ट झाले असून आता प्रवेश प्रक्रियेत नव्याने अर्ज करण्यासाठीचे वेळापत्रक जाहीर करण्याची आता सर्व पालक आणि विद्यार्थी हे प्रतीक्षा करत आहेत. वंचित आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना RTE अंतर्गत शाळातील 25% राखीव जागावरती मोफत प्रवेश देण्यात येतो. त्यासाठी शुल्क प्रतिपूर्ती ही शिक्षण विभागाकडून केली जाते. मात्र शुल्क प्रतिपूर्ती वेळेत होत नसल्याने खाजगी शाळा संचालकांना RTEचा जो काही प्रवेश होता त्याला ते विरोध करत होते. तसेच शुल्काची प्रतिपूर्ती 2400 कोटी रुपयाची रक्कम थकीत आहे. या पार्श्वभूमीवर राज्याच्या शिक्षण विभागाने कायद्यात बदल करून शासकीय अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये प्राधान्याने प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या खाजगी शाळा या RTE मधून वगळण्यात आलेल्या होत्या. या निर्णयाला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. न्यायालयाने राज्य शासनाच्या 9 फेब्रुवारी 2024च्या अधिसूचनेला या निर्णयामध्ये स्थगिती दिली होती. त्यामुळे जुन्याच पद्धतीने RTE प्रवेश प्रक्रिया राबवावी लागणार असल्याने आता स्पष्ट झाले आहे. शिक्षण विभागाने बदललेल्या नियमानुसार प्रवेश प्रक्रिया सुरू केल्यावर राज्यातील 76,053 शासकीय शाळांमध्ये 8,86,411 जागांसाठी केवळ 69,361 अर्ज हे दाखल झालेले होते. मात्र उच्च न्यायालयाच्या स्थगितीनंतर नव्याने जी काही आहे प्रवेश प्रक्रिया राबविण्यासाठी RTE संकेतस्थळात बदल करण्यात आले असून शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षात राज्यातील 9,138 खाजगी शाळातील 1,02,434 जागावर प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार असल्याचे संकेतस्थळावरील आकडेवारीनुसार दिसून येत आहे. या शाळांमध्ये इंग्रजी शाळांचाही समावेश असल्याने आता पालकांचा प्रतिसाद वाढण्याची शक्यता आहे. तसेच नव्याने अर्ज करण्यासाठी पालक नवे वेळापत्रक जाहीर होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आता जो काही मुंबई उच्च न्यायालयाने जो काही निर्णय दिलेला होता त्यानुसार आता खाजगी शाळा ही यादीमध्ये आता ज्या आहे ते ॲड करण्यात आलेल्या आहेत, पण प्रवेश प्रक्रियेची तारीख ही अजूनही जाहीर करण्यात आलेली नाही. फक्त ज्या काही आहे नवीन खाजगी शाळा त्या आता या RTEच्या पोर्टलवरती ॲड झालेल्या असल्यामुळे आता ज्यावेळेस प्रवेश प्रक्रिया ही सुरू होईल त्यावेळेस आपल्याला खाजगी शाळांमध्ये RTEचे ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे आणि खाजगी शाळांमध्ये ॲडमिशन घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, जी काही शिक्षण विभागामध्ये आणि सरकारी कार्यालयामध्ये जे काही आता ही RTE बाबत जी काही संभ्रमावस्था जाणून बुजून का निर्माण केली जात आहे, कोर्टाचे आदेश झालेले असूनही अजूनपर्यंत वेबसाईटवरती ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली नाही, याबद्दल आपलं मत काय आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.